मित्र हो, स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. मी Sanjay Kantela आपले स्वागत करतो. आज तुम्हाला मी एका नवीन अशा वनस्पतीविषयी माहिती देणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, ही वनस्पती आहे, ही अंबाडी या नावाने ओळखली जाते. आपल्या ग्रामीण भागात जास्त करून पावसाळ्यात ही वनस्पती लावली जाते, तसेच उन्हाळ्यात देखील ही वनस्पती लावली जाते. अंबाडी, अंबाडीचा उपयोग जास्त करणं भाजी म्हणून वापरला जातो. आपण बघतो की निरनिराळ्या डालीमध्ये त्याचा वापर केला जातो, तसेच चटणी त्याची बनवतात आणि त्या आपल्या रोजच्या आहारात वापरतात. आणि भाजी विकून देखील आपण पैसे देखील कमावू शकतो आंबाडीची. त्याची पानं, त्याची फुलं याचा देखील वापर केला जातो. खूप सुंदर अशी ही आंबाडी आहे आणि ती आपल्या आरोग्यास देखील चांगले आहे. त्याच्यातून आपल्याला विटामिन A, B, C तसेच हेमोग्लोबिन देखील ती भाजी खाल्ल्याने आपलं हेमोग्लोबिन वाढतं. त्वचेसाठी देखील ती चांगली आहे. तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये. तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये ही सफेद कलरची आंबाडी आहे. फुलं आणि फळं आलेले आहेत आणि ही पानं हिरवी आहेत. जास्त करून आपल्याला सफेद आंबाडी दिसत नाही, परंतु तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता ही सफेद आंबाडी आणि इकडे आहे लाल लाल कलरची आंबाडी. पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात देखील आंबाडी लावली जाते. भाजी म्हणून या वनस्पतीचा उपयोग केला जातो. तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवत आहे आंबाडी. आंबाडीची भाजी डालीमध्ये जास्त करून याचा वापर केला जातो पानांचा, आणि भाजीमध्ये देखील फुलांचा आणि फळांचा वापर केला जातो. ही फळं आहेत आणि फुलं देखील बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये. चवीला आंबट असते, परंतु आपल्या ग्रामीण भागात ती आवडीने खातात. तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये.
अंबाडीची भाजी, अंबाडीची वनस्पती तुम्ही बघू शकता. Thanks for watching.